आर बी आय न्यूजच्या माध्यमातून तीर्थक्षेत्र शनि शिंगणापूरमधील शनी मंदिर दाखवण्याचा छोटासा प्रयत्न केला जात आहे. परंतु या शनि शिंगणापुर तीर्थक्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर आज भाविकांची गर्दी दिसली. विशेष म्हणजे आज भाविकांची गर्दी का होती, तर दोन हजार चोवीसच्या वर्षाच्या शेवटचा अमावास म्हणजे सोमवती अमावस्या, यासाठी भाविकांची खूप मोठी गर्दी दिसली.
नमस्कार मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या शेवटची सोमवती अमावस्या आहे. त्यामुळे अहमदनगरमधील जिल्ह्यातील शनि शिंगणापुर या गावी भाविक भक्त खूप आलेले आहेत आणि न्यूजवाले देखील.
आर बी आय न्यूजच्या माध्यमातून हा छोटासा प्रयत्न केला गेला आहे. आणि प्रत्येकांना एक विशेष विनंती, हा व्हिडिओ जर आवडला असल्यास तुम्ही लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका आणि त्याबरोबरच चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका.
मागील बाजूने काही आता पुढे जाऊन बघण्याचा प्रयत्न करणार.
आणि कमेंट बॉक्समध्ये जय जय श्री शनिदेव महाराज हे कमेंट किंवा ओम नमो शनीश्वराय हे कमेंट लिहायला विसरू.
नमस्कार मित्रांनो, दोन हजार चोवीसचा शेवटचा सोमवती अमावस्या.